समर्थ सद्गुरु श्री Gajanan Maharaj की जय. जय गजानन. नमस्कार. सर्व गजानन माऊली भक्तांना भावपूर्ण वंदन करते. Satchitananda Sri Gajanan Mauli चॅरिटेबल ट्रस्टच्या या भागात Nagpur येथे राहणाऱ्या आणि नुकतंच Thane ला स्थायिक झालेल्या एका दाम्पत्याचा चित्तथरारक अनुभव आपण ऐकणार आहोत. आपल्या निस्सीम भक्ताला मी कायम तुझ्या पाठीशी आहे असा काहीसा संकेत देऊन एका भीषण अपघातातून कसं वाचवलं आणि काळ अगदी जवळ आला होता, पण माऊली मध्ये उभी राहिली आणि यमाला परतवून लावलं, भक्ताला वाचवलं, असा एक अनुभव सौ आरतीताई आणि श्री सारंगदादा कानडे यांच्या मुखातून आज आपण ऐकणार आहोत.
जय गजानन. नमस्कार, मी Sarang Kanade.
नमस्कार, मी Aarti Kanade.
आम्ही सध्या वास्तव्यास Thane स आहे. आम्ही तसे मूळचे Nagpur चे. आज आम्ही तुमच्यासमोर आमच्या आयुष्यात घडलेली Gajanan Maharaj आंची प्रचिती कथन करण्यास आलेलो आहे. तर तसं आम्ही मूळचे Nagpur चे लोक आहोत आणि लहानपणापासूनच आमच्या घरी आमच्या वडिलांपासून Gajanan Maharaj आंच्या म्हणजे भक्तीचं पहिलेपासूनच परंपरा आहे. माझे वडील आधीपासूनच रोज एक गजानन विजय ग्रंथाचा अध्याय करायचे. त्यांच्या पश्चात आम्ही भावंड म्हणजे मी, माझे मोठे भाऊ, माझी बहीण आणि आता आमची आई पण रोज एक Gajanan Maharaj आंचा अध्याय वाचतो. तर आम्हाला जी माऊलींची प्रचिती आली ती जून दोन हजार एकवीस मधली आहे, जेव्हा करोनाची दुसरी वेव प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू होती. तर जून दोन हजार एकवीस तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की सगळीकडे निगेटिव्हिटीचं वातावरण होतं आणि त्या वातावरणात म्हणजे पार्शियल लॉकडाऊन होतं, कधी ऑफिसमध्ये जायचं कधी नाही जायचं असं एक होतं. तर आम्हाला मला तर बरेचदा वर्क फ्रॉम होम होतं, पण हिला तीन दिवस ऑफिस तीन दिवस घरी असं सुरू होतं. तर ही जी घटना आहे ती एक जून दोन हजार एकवीस ची आहे. त्या दिवशी पहाटे पहाटे मला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात असं दिसलं की एक मोठी भली रांग आहे, एक संत बसलेले आहेत, व्हाईट जब्बा व्हाईट पायजामा घालून, मोठी रांग आहे, लोक सगळे रांगेत उभे राहून नमस्कार करत करत महाराजांना पुढे जात आहेत, संतांना. जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मी त्यांना नमस्कार केला, तर त्यांनी मला थांबवून घेतलं आणि माझा हाताला एक गंडा बांधला, माझ्या हातात काही सुट्टे नाणे दिले आणि नारळ दिलं एक, आणि फक्त एवढंच बोलले, तू काही काळजी करू नको, तुझं सगळं व्यवस्थित होणार आहे, एवढे बोलले. आणि मला म्हणजे झालं, माझं स्वप्न ते संपलं तिथेच. नंतर मी सकाळी उठलो आणि उठून बराच वेळ गादीवर बसून विचार करत होतो. तेव्हा माझी मिसेस मला बोलली की अरे काय तुम्ही आज नुसते बसला, तुम्हाला जायचं नाही, म्हणजे काही कामं आपले सकाळचे मॉर्निंग आम्ही व्यायाम वगैरे रेग्युलर सुरू केला होता तेव्हा, तर करायचं नाही आहे का? तर मी हिला म्हंटल म्हंटल बघ अशी अशी प्रचिती आज सकाळी सकाळी मला स्वप्न पडलं होतं. तर तेव्हा काय होतं, आमच्या ही महावितरणमध्ये कार्यरत आहे आणि मी रेमंड कंपनीत आहे. तर तेव्हा असं होतं की बऱ्याचशा लोकांना नोकरी जाणे वगैरे हा प्रकार होतो, त्यामुळे आम्ही लोक फार टेन्शनमध्ये होतो. तर ही मला बोलली की बघा तुम्हाला महाराजांनी स्वतः येऊन सांगितलंय की काही काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित होणार आहे, तुम्ही उगाच टेन्शन घेत बसता. आणि झालं, मग आम्ही आपल्या कामाला लागलो. सव्वा आठच्या सुमारास तिला त्या दिवशी बांद्र्याला ऑफिसमध्ये बोलावणं होतं, तिला अर्जंट जायचं होतं एका मीटिंगसाठी. तशी ही रोज कार पुलिंगनी बांद्र्याला जाते, पण त्या दिवशी जात होती, म्हणजे त्या दिवशी फक्त ते हिच्या सोबतच्या ज्या मॅडम आहेत त्या नव्हत्या, त्यामुळे ही इथून आमच्या घरून Thane रेल्वे स्टेशनला आणि तिथून लोकांनी बांद्र्याला जाणार असं ठरलं होतं. तर ही सव्वा आठला घरून निघाली, मी पूजेला बसलो होतो. माझी सकाळची पूजा झाली, गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय झाला, अध्याय संपला आणि माझ्या मोबाईलवर रिंग आली. माझी मुलगी अभिश्री, तिने फोन उचलला आणि फोनमध्ये
माझ्या मुलीनी फोन उचलला आणि पलीकडून दुसऱ्या व्यक्तीचा आवाज आला म्हणून बाबांजवळ फोन दिला. त्यांचा जस्ट यांची जस्ट पोथी वाचून झाली होती, देवाला नमस्कार करून झाला, यांनी फोन घेतला. पलीकडच्या व्यक्तीने यांना म्हटलं की हा ज्या, ज्या नंबरवरून मी फोन केलाय तो कोणाचा आहे? यांनी सांगितलं की हा माझ्या बायकोचा आहे. तर पलीकडून त्यांनी यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब या हॉस्पिटलला निघून या, तुमच्या बायकोचा Accident झाला आहे.
ते ऐकल्याबरोबर तर मला दोन मिनिटं म्हणजे काही कळलंच नाही की काय करावं. लगेच मला आठवलं की हिची, आम्ही ठाण्यात नवीन असल्यामुळे आमची काही ओळख पाळख इथे नव्हती, पण हिची एक मैत्रीण खोपटला जिथे तो Accident झाला असं त्या व्यक्तीने मला सांगितलं होतं, ती तिथेच राहते. तर म्हणून मी तिच्या नवऱ्याला निनादला फोन केला लगेच की म्हटलं बघ असं असं झालेलं आहे, तर तू जरा प्लीज बघतोस का जरा जाऊन. तर तो म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही दोघं घरीच आहोत, आम्ही लगेच जाऊन बघतो. मी जेव्हा पोचलो आणि इथून महाराजांची प्रचिती सुरू झाली. त्यांनी जे म्हटलं होतं की तू काळजी काही करू नकोस, तिचा जो Accident झाला होता तिच्या मैत्रिणीच्या सोसायटी समोर अगदी, आणि समोरच हॉस्पिटल पण होतं.
तर मी पोहोचायच्या आधी मी जेव्हा तिथे पोहोचलो तिथे गर्दी होती भरपूर आणि हर्षा आणि नीला ऑलरेडी तिथे पोहोचलेले होते. लोकांनी तिथून उचलून तिला ऍडमिट ऑलरेडी केलेलं होतं. मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा ही बेशुद्ध अवस्थेत होती, हिची डोक्यावरची ओढणी पूर्ण रक्ताने माखलेली होती आणि हॉस्पिटलच्या स्टाफनी डॉक्टरला बोलावलेलं होतं. तर डॉक्टर आले, त्यांनी हिची परिस्थिती बघितली आणि मला एवढंच बोलले, म्हणे बघा एक्सटर्नल इंजुरी तर आहेच, पण इंटरनल किती इंजुरी आहेत हे आपल्याला आधी माहिती करावं लागेल आणि त्याच्यासाठी यांचं इमिजिएट सिटी स्कॅन आणि एक्सरेज काढावे लागतील. म्हटलं सर ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं. मी लगेच हिला सिटी स्कॅनला घेऊन गेलो, एक्सरे काढले, एक्सरेचे रिपोर्ट आले, त्यात नऊ फ्रॅक्चर्स हिचे होते इंटरनल आणि ब्रेनमध्ये एक ब्लडचा क्लॉट पण होता जे सिटी स्कॅन मध्ये दिसून आलं. ते रिपोर्ट्स बघितल्यावर मला डॉक्टर कुलकर्णी असे म्हटले की बघा मी सेव्हन्टी टू आवर्स पर्यंत काही पण सांगू शकणार नाही.
तिथे ज्या लोकांनी ऍडमिट केलं त्यांनी इतक्या तत्परतेने ऍडमिट केलं की मला लगेच ट्रीटमेंट मिळाली. म्हणजे Accident साडेआठच्या सुमारास झाला असेल आणि नऊ पर्यंत माझं ऍडमिट होऊन सगळी ट्रीटमेंट सुरू होऊन गेली होती, घरचं कोणीही जवळ नसताना. म्हणजे खरंच महाराज त्या लोकांच्या रूपात धावून माझ्या मदतीसाठी आले असंच मी म्हणणार. आणि मुख्य म्हणजे त्यावेळेस माझ्या बॅग मधल्या मधली किंवा माझ्या अंगावर जे काही सोनं होतं किंवा इव्हन माझ्या बॅगच्या साईड पॉकेटमध्ये पार्किंगसाठी तीस रुपये वेगळे मी काढून ठेवलेले होते, त्याला सुद्धा कुणीही हात लावला नाही. अगदी व्यवस्थितपणे मला तिथे पोहोचवून आणि यांना इंटिमेट करून लोकांनी खूप मोठं आमच्यावर उपकारच केला म्हणायला हरकत नाही.
मग डॉक्टर म्हटले की बघा यांना नऊ फ्रॅक्चर्स आहेत, पाच बरगड्यांमध्ये फ्रॅक्चर आहे, सायनसचं एक फ्रॅक्चर, कानामागे एक फ्रॅक्चर, कॉलर बोनचं फ्रॅक्चर, असे टोटल त्यांनी नऊ फ्रॅक्चर सांगितले. आणि ते म्हटले बघा हे सगळे फ्रॅक्चर्स अशा ठिकाणी आहेत जिथे आपण प्लास्टर करू शकत नाही. आणि म्हटलं सगळ्यात महत्वाचा जो ब्लडचा क्लॉट आहे ब्रेन मधला तो न्यूरोसर्जनच सांगू शकतील आणि न्यूरोसर्जन दुपारी चार वाजता येणार. म्हणजे तोपर्यंत मी घरी पण कोणाला Nagpur ला पण फोन करून सांगितलेलं नव्हतं, कारण की सगळेच टेन्शनमध्ये येतील आणि कोणीच काही करू शकत नव्हतं आणि घरचे सगळे सिनियर मेंबर्स होते, मला कोणाला पण Nagpur हून इथे बोलवायचं नव्हतं कारण की कोरोना एकदम हाय पिचवर होता तेव्हा.
चार वाजता न्यूरोसर्जन आले, त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून एवढंच सांगितलं, म्हणे तुम्ही काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे, आपण हे औषधांनी सगळं बरोबर होणार आहे, काही तुम्ही टेन्शन घ्यायचं काम नाही. असं झालं. मग नंतर डॉक्टर्स कुलकर्णी पण मला म्हटले, जे ऑर्थोपेडिक सर्जन आहे, म्हटले आपण बघू, सर्जरीची मला वाटत नाही, कॉलर बोनच्या कॉलर बोनच्या तिथे सर्जरी करावी लागली तरी ते पण बघू आपण, आपण औषधांनीच सगळं ट्रीटमेंट करायचं बघू. असं धरून पाच दिवस झाले. पाच दिवसानंतर आमची सुखरूप त्यांनी डिस्चार्ज दिला, आम्ही घरी आलो. सहाव्या दिवशी आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा, म्हणजे सातव्या दिवशी जी सकाळची गोष्ट आहे, तिचा चेहरा पूर्ण Facial palsy, म्हणजे पूर्ण जसा आपला तिरपा होतो लखव्यामध्ये तसा पूर्ण तिरपा होऊन गेला होता. डावा डोळा उघडाच राहायचा, म्हणजे बंद होत नव्हता. आणि हे माझ्या मुलींनी लगेच बघितलं, म्हणे आई तू अशी कशी दिसतेस. तर तेव्हा मला परत टेन्शन आलं, म्हटलं आता हे काय नवीन विघ्न. लगेच न्यूरोसर्जनला फोन केला, तर ते म्हटलं तुम्ही ताबडतोब घेऊन या यांना. ताबडतोब घेऊन गेलो. तेव्हा ते मला म्हटले की काळजी करायचं काम नाहीये, यांना पण आपण औषधानेच बरोबर करू, याला याच्यासाठी काही मे मेजर काही करायची गरज नाही आपल्याला. ते पण हळूहळू औषधांनी सगळं रिकवर झालं. त्याच्यानंतर मी जेव्हा माझा हा सगळा, पण कारण की ठाण्याला माझे काही विशेष ओळखीचे नव्हते, संध्याकाळी माझे मामा वगैरे येऊन सगळे भेटून गेले, पण माझ्या आपला एक विश्वास असतो, माझा Nagpur चे जे माझे डॉक्टर आहेत, फॅमिली डॉक्टर जे तीस वर्षापासून आहे, त्यांना मी यांचा सग-, हिचा सगळा रिपोर्ट पाठवला. तर हिचा जेव्हा रिपोर्ट त्यांनी बघितला, त्यांचे दोनच शब्द होते की सारंग तू खूप लकी आहेस, खूप मोठ्या संकटातून तू वाचलास.
त्या पिरियडमध्ये मी बेडरिडन होती, त्यामुळे आमच्या समोर अजून एक प्रश्न होता की घरी करेल कोण सगळं, कारण मुलांचंही करायचं आणि माझं स्वतःचं, मी बेडरिडन असल्यामुळे माझ्यासाठी पण नर्स बोलवायची म्हटलं तरी ते शक्य नव्हतं. ऍक्च्युली कोविड पीकवर असल्यामुळे तेही सगळं अवेलेबिलिटी कमी होती, घरून कोणीच येऊ शकत नव्हतं. तर त्यावेळेस सुद्धा महाराजांनी ज्योतिताईंच्या रूपात आमची मदत केली. आमच्याकडे स्वयंपाकाला ज्या येतात, अजूनही आहेत त्या माझ्याकडे येतात, आणि त्यांनी स्वतःहून म्हटलं यांना की दादा तुम्ही काळजी करू नका, मी दोन महिने ताईंचं सगळं करेन. त्यावर यांनी त्यांना म्हटलं सुद्धा की तुमचे खूप उपकार होतील आमच्यावर आणि तुम्ही काय पैसे वगैरे किती घ्याल. तर त्यावर त्यांनी सरळ हे म्हटलं, दादा मी हे कामं नेहमी करत नाही, माझे स्वयंपाकाचेच काम आहेत, पण फक्त तुमच्या दोघांचा स्वभाव बघता आणि तुमच्याकडे जे तुम्ही भक्ती करता ते बघून माझी इच्छा आहे की मी तुम्हाला मदत करावी आणि म्हणून मी फक्त करते. मोठ्या बहिणीसारख्या आहेत मला ताई, म्हणून मी करते. आणि खरंच अक्षरशः सख्या बहिणीनी नसतं केलं तेवढं त्यांनी केलं माझ्यासाठी. आणि म्हणजे पुन्हा एकदा आम्हाला एक प्रचिती आली की नाही, आम्ही एकटे नाही आहोत इथे, जरी आम्ही इतक्या लांब आहोत घरच्यांपासून, अगदी क्लोज रिलेटिव्ह पासून, पण तरी सुद्धा आम्हाला सांभाळायला बरेच लोक आहेत इथे.
आणि महाराजांनी जसं सकाळी पहाटे स्वप्नात येऊन सांगून गेले होते तसं त्याची खची खरंच प्रचिती देत प्रत्येक ठिकाणी आम्हाला अगदी कुठे घाबरून न घाबरू न देता पहिलेच येऊन सांगून गेले की सगळं व्यवस्थित होणार आहे, घाबरू नको. आणि एवढ्या मोठ्या संकटातनं जसे प्रत्येक डॉक्टरनी आम्हाला हे सांगितलं की खूप लकी आहात म्हणून तुम्ही, तर ही महाराजांची प्रचिती आम्हाला आमच्या आयुष्यात आली आहे.
आणि अजून एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की हे बेसिकली खूप जास्त हळवे आहेत, म्हणजे कोणाहीसाठी डॉक्टर किंवा हॉस्पिटल असं सगळं म्हटलं की खूप पॅनिक होतात, त्यांना तितकं कंपोज्ड राहून हँडल करणं जमत नाही, कारण खूप जास्त हळवे असल्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होऊन जातात. पण त्या पिरियडमध्ये महाराजांनी पहिलेच इशारा दिल्यामुळे म्हणा किंवा त्यांची एवढी खंबीर साथ होती आम्हाला, म्हणून त्यांनी तो पूर्ण दीड दोन महिन्याचा कालावधी एकदम शांततेत सगळं स्वतः एकट्याने हँडल करून पुढे नेलं. त्यावेळेस आमचं हे जे आता आम्ही जिथे राहतोय त्या फ्लॅटचं काम सुरू होतं ते सुद्धा सिंगल हँडेडली हँडल करून आणि माझा आजारपण काढून त्यांनी निभावून नेलं. तर खरंच महाराजांची कृपा आहे. आणि असे तर बरेच लहान मोठे अनुभव आम्हाला येत असतात सतत महाराजांचे, पण हा एक मोठा अनुभव होता. आमची इच्छा होती की सगळ्या भक्तांपर्यंत असे अनुभव पोहोचले पाहिजे, म्हणून आज आम्ही तुमच्या समोर हा आमचा अनुभव मांडायला इथे आलेलो आहोत.
बस महाराजांची महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना आहे. सगळ्यांवर तुमचे आशीर्वाद आणि कृपादृष्टी अशीच असू. जय गजानन. धन्यवाद.
जय गजानन.
जय गजानन. या अनुभवाची ही व्हिडिओ क्लिप जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा ही सर्व भक्तांना नम्र विनंती. जय गजानन.